शेती पिकवत असताना शेतीला गरज असते ते सगळ्यात जास्त शेणखताची. आम्ही मात्र रासायनिक खतांच्या मागं पळून पार शेतीवाडीचं वाटोळं करून घेतलं आहे. हे बघा, सेंद्रिय शेती किंवा चांगली शेती हवी असेल तर त्याला सेंद्रिय खतं, शेणखतं वापरली पाहिजेत. हे शेतीतलं उत्पादन येतं ते असंच येत नाही, त्याच्यामागं शेतकऱ्याचं अमाप कष्ट असतं, घाम गळायला असतो. त्या शेताला कसली करप्शनची जोड नसते. शेतीचं उत्पन्न म्हणजे प्रामाणिक कष्टातून केलेलं कार्य म्हणजे शेतीचं उत्पन्न. आता हेच पहा कसं आहे, आमच्या राजाभाऊ सूर्यवंशी ढाकळ्याचे मित्र आहेत. हा त्यांचा गोठा आहे. आणि ही बघा, आता नुकतीच त्यांची सुगी झालेली, ज्वारी काढून झाली. या गाया आहेत, ज्वारी काढून झाली, सुगी झाली. या वर्षभर पुरल एवढी ज्वारी म्हणजे वैरण तयार झाली. या त्यांनी ही लावली या गंज, गंज लावून तयार आहे. ज्वारी करून तयार होत नाही तोवरच पुढच्या पावसाळ्यात जी शेती करायची त्यासाठी हे वर्षभर जपलेलं शेण आहे, ते वर्षभर कुजून तयार झाले आणि ते परत शेतात न्यायचं आहे. राजाभाऊ, नांगरटी झालेत का व्हायच्यात अजून?
करायची आता, हे न्यायचं, इस काढायचं आणि मग.
म्हणजे नांगरटीच्या अगोदर इसकडून घ्यायचं आणि अगोदर नांगरट का कल्टिटर मारायचा, मग मिक्स होणार ना. तर काही राजाभाऊंची घरचीच बैल आहेत, घरचीच गाडी आहे. तसं पाहायला गेलं तर आधुनिक म्हणजे जर त्याला ट्रेलर लावला, म्हणजे ट्रॅक्टर आणि ट्रेली लावली आणि त्याला जर JCB लावला तर गेल्या वर्षी त्यांनी तसंच केलं होतं. ट्रॅक्टर लावला होता, JCB लावला होता, परंतु त्यांनी प्रचंड असा राडा होतो. आणि राजाभाऊंवर आम्ही बोलताना काल विचारलं, राजाभाऊ ह्याच्यातून आता तुम्ही श्रमदानातूनच काम चाललं आहे, त्या डायरेक्ट फरक किती? तर त्यांचं म्हणणं आलं 6,000 ते 7 हजाराचा खर्च वाचू शकतो, ट्रॅक्टरची वाहतूक, त्याच्यानंतर JCB आणि परतही नंतर जी सगळं पांगतं मशिनरीनी ते गोळा करून परत भरायचं आणि परत रानात जायचं. तर त्यामुळे ह्यांचं श्रमदान ऊन आहे. आता साधारणतः 3 वाजल्यात. सकाळच्या किती खेपा झाल्या त्या काका? सकाळच्या सकाळी 4 खेपा झाल्या त्या, मध्यंतर दुपारचं जेवणाची सुट्टी, थोडाफार आराम. आता ऊन उतरायला लागले. ऊन उतराय म्हणजे 3च्या पुढं सूर्य ढळलेला लागला की आपल्या ग्रामीण भागाकडं म्हणतात ऊन उतरायला लागलं. आणि लगेच हे काका त्यांचे ज्येष्ठ बंधुराज दोघं इथं, दोघांचाही स्वभाव सायलेंट आहे. साधारणतः काका तुमचं वय किती हो आता?
52.
52. आणि ह्यांचं किती असेल?
62.
62 वय, राजाभाऊंचं 52 आहे. राजाभाऊंना 3 बहिणी इथं, मुलं नातवंड. राजाभाऊंच्या मुलीचं लग्न झालंय, परंतु एकत्र फॅमिली आहे. आज अक्षदा पडल्या की दोन घर वायले होण्याची स्वप्न बघू लागतात, परंतु ही अखंड फॅमिली आहे. इकडं बघू शकता राजाभाऊंचे वडील आहेत. एकदम सरळ मार्गी माणूस. माग काका होय हो, आपलं आजारी पडलेले किती वर्ष झाली त्यांना?
आजार पडले 7-8 वर्ष, 8-10.
8 ते 10 वर्ष.
10 वर्ष झाले.
8 ते 10 वर्ष. त्यावेळेस आपण एसटीतच होतो कामाला का काम नाही, एसटीत नव्हतो राव, प्लंबिंग करत होतो आहे का नाही? साधारणतः 8-10 वर्षापूर्वी आम्ही प्लंबिंगचं काम करत होतो आणि अचानक त्यांच्या वडिलांना इतका त्रास झाला. आम्ही Baramati वरून, Baramati त काका कुठल्या हॉस्पिटलमधून नेलं होतं ॲम्ब्युलन्समधून?
मेडिस्किन.
नाही, ॲम्ब्युलन्स हॉस्पिटल कुठलं होतं?
मेडिस्किन. हृदयनाथ मंगेशकर.
नाही नाही, पुण्यात हृदयनाथला गेलतो, पण Baramatiतल्या कुठल्या ह्यांना ना गावड्यांच्या,
मेडिस्किनच गावड्यांचं.
हा गावडे हॉस्पिटलला आजारी ॲडमिट होतं. आणि तिथून इतकी तब्येत त्यांची ढासळली होती की मग तिथून ती डायरेक्ट पूर्ण सोयी सज्ज असणाऱ्या ॲम्ब्युलन्समधून पुण्याला नेलं. राजाभाऊंनी त्यांनी त्यांची प्रचंड सेवा केली. त्यांनी बी अशी अपेक्षा धरली होती की आता संपलं, बरोबर आहे का? ज्यावेळेस ते म्हणायचे राजाभाऊंना जवळ घेऊन की आता माझं काही खरं नाही, बरोबर आहे का नाही? इतकं म्हणजे असं वाटायचं की, परंतु आपण म्हणतो का नाही की देवतारी त्याला कोणारी, तुमची आयुष्याची नाडी जर भक्कम असेल आणि घरच्यांचा सपोर्ट जर असेल, त्याच्यानंतर आज 7-8 वर्ष झालं, त्याच्यानंतर बरं होऊन घरी येऊन फार गाडी बी चालवत होत आहे का नाही? गाडी चालवून शेतात जाणं, राऊंड मारणं, मग सगळ्या गोष्टी करत होतं. तर असंही कुटुंब, असंही शेती, असंही गावाकडलं जीवन, हे आमचे राजाभाऊ मित्र. आणि नक्कीच असे मित्र आम्हाला मिळाले त्याचा आम्हाला नक्कीच अभिमान आहे. कुटुंब कसं असावं, कुटुंबातली एकी कशी असावी, कुटुंबात किती ताणावं किती ओढावं, एक छान कुटुंब असणारे ढाकाळ्यातील सूर्यवंशी कुटुंब आहे. तर ओके, धन्यवाद.